ओबीसी महामोर्चामधली दृश्य बघतोय. या ठिकाणी आता अनिल देशमुख आलेले आहेत, विजय वडेट्टीवार आहेत, इतरही सगळे नेते आपल्याला पाहायला मिळत आहेत ज्यांच्या उपस्थितीमध्ये आता हा महामोर्चा सुरू होणार आहे. ओबीसी समाजाचा हा महामोर्चा आहे जो नागपूरमधून आता सुरू होतोय. दोन सप्टेंबरचा मराठा कुणबी आरक्षण जी आर रद्द करा ही मुख्य मागणी आहे महामोर्चाची. जमलेले हे सगळे मोर्चेकरी आपण बघतोय, हजारोंच्या संख्येनं सगळे जमलेले आहेत. थोड्याच वेळात नागपूरमध्ये आता हा ओबीसींचा महामोर्चा सुरू होतोय. अनिल देशमुख आहेत, त्याचबरोबर विजय वडेट्टीवार आहेत जे या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपल्याला मी एवढंच आवाहन करतो, भाषण तिकडे आहे. या ठिकाणी मोर्चा आहे, त्या ठिकाणी भाषण मान्यवरांचे महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक आले, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून ओबीसीचे लोक या मोर्चामध्ये आलेले आहेत. आपण शिस्तीनं शांतपणे या मोर्चाची आता एक गाणं संपल्यानंतर सुरुवात होणार आहे. अजिबात घाई गडबड करू नका, शांतपणे आपण कोणी चढाओढ न करता, मागे पुढे न करता मोर्चामध्ये पुढे कोणी जाणार नाही. आम्ही तिकडे उभं झाल्यानंतर, सर्व नेते पुढे झाल्यानंतर तुम्हाला इथून उठून या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि हा मोर्चा दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करण्यासाठी आहे, जो ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम झालं आहे, त्यासाठी आपण सिद्ध झाला आहात. आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि पुढच्या ठिकाणी मान्यवरांचे भाषण होतील त्यावेळेस आपण शांतपणे त्यांचंही भाषण ऐकून घ्याल, आमचंही भाषण ऐकून घ्याल आणि ओबीसीची काय सत्यानाश केला आहे हे त्या ठिकाणी तुम्हाला समजेल. आपण शांतपणे या मोर्चामध्ये आता सहभागी होण्यासाठी सिद्ध व्हा. एक गाणं होईल, त्यानंतर एकदम हळूवारपणे सावकाशपणे मोर्चामध्ये या. सन्माननीय समजेल आपण.
तर आपण ही थेट दृश्य बघतोय नागपुरातली ओबीसी महामोर्चा या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यासाठी हे सगळे नेते आहेत व्यासपीठावरून हात उंचावून सगळेजण उपस्थितांना अभिवादन करतात. थोड्याच वेळात या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आता हा ओबीसींचा महामोर्चा सुरू होईल. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जितेंद्र, आता हा महामोर्चा थोड्याच वेळात सुरू होईल, कशा पद्धतीचं नेमकं स्वरूप असेल त्याचं?
रीती, या महामोर्चाला आता थोड्या वेळात सुरुवात होणार आहे आणि या मोर्चासाठी जे आहे जे मोर्चाचं जे जिथून सुरुवात होणार आहे त्या ठिकाणी आता नेते मंचावर पोहोचलेले आहेत, ज्यामध्ये विजय वडेट्टीवार, laxmanhake, प्रकाश शेंडगे, महादेव जानकर हे ओबीसी नेते आहेत. त्याचबरोबर खासदार श्याम बर्वे आहेत, श्याम पडोळे आहेत, हे देखील पोहोचलेले आहेत. काँग्रेसचे नेते सुनील केदार हे देखील पोहोचलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात इथे जे आहेत ते ओबीसी बांधव गोळा झालेले आहेत आणि थोड्या वेळात हा म्हणजे या महामोर्चाला नागपूरच्या यशवंत येथून सुरुवात होणार आहे.
हम्म
मागणी हीच आहे की आरक्षणाला जो जी आर काढलेला आहे त्या जी आरचा जी आरचा परिणाम जो आहे तो ओबीसी आरक्षणावर होतो आणि त्यामुळे हा जी आर रद्द करावा.
जी हम्म निश्चित, आणि त्यामुळेच हा महामोर्चा आता इथे निघतोय आणि प्रत्यक्ष मोर्चाला सुरुवात झाली की पुढचे तपशील पुन्हा तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.